हृदय पिळवटून टाकणारा अपघात. ज्येष्ठ नागरिकाला बसने चिरडलं. संगमनेर बसस्थानकात सेवानिवृत्त लेखापालाचा जागीच मृत्यू. मित्रांनो, संगमनेर आगारातून हृदय पिळवटून टाकणारी एक दुर्घटना समोर आली आहे. बस स्थानकाच्या गजबजलेल्या परिसरात एक निष्पाप नागरिक बसच्या चाकाखाली चिरडला गेला आणि तो जीवघेणा क्षण सीसीटीव्हीत कैद व्हायला हवा होता, पण फुटेजच बंद होतं. शनिवारी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास संगमनेर बस स्थानकात हा भीषण अपघात घडला. संजय विनायक संभूस, वय बहात्तर, हे स्थानकात उभे असताना कोल्हापूर कुरुंदवाड आगाराच्या बसने त्यांना धडक दिली. धडकेनंतर खाली पडलेले संभूस यांच्यावरून बसचे चाक थेट डोक्यावरून, हातांवरून आणि बरगड्यांवरून गेले. प्रचंड रक्तस्राव झाला. त्यांना तात्काळ शहरातील मेडिकव्हर रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करत सर्जरीही केली, मात्र रविवारी पहाटे तीन वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे संगमनेर शहरात शोककळा पसरली आहे. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे अपघाताच्या वेळी स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज बंद असल्याचे आढळले. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचा सूर आहे. आगार प्रमुख प्रशांत गुंड यांनी तर हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवलंय. संजय संभूस यांनी संगमनेर कॉलेजमध्ये तब्बल छत्तीस वर्षे लेखापाल म्हणून सेवा दिली होती. त्यांचे शांत, मनमिळावू, परोपकारी स्वभावामुळे संपूर्ण शहरात त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. विशेष म्हणजे जागतिक मैत्री दिवसालाच एक चांगला मित्र कायमचा दूर गेल्याची हळहळ प्रत्येकाच्या मनात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी सुजल, मुलगी नीलांगी पुजारी बेंगलोर, मुलगा सौरभ टोकियो जपान असा परिवार असून अंतिम संस्कार उद्या सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता संगमनेर येथे होणार आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मात्र बस स्थानकाच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावरून नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. या दुर्घटनेतून आपण एक धडा घेतला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणची जबाबदारी ही व्यवस्थेची असते, पण व्यवस्थेच्या ढिसाळपणाचा बळी पुन्हा एकदा एक साधा सज्जन माणूस ठरला. संगमनेर स्थानकातील या गैरव्यवस्थेचा निषेध. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.